नमस्कार. मी सौ मीनाक्षी अण्णासो आंबी, पल्पब प्रकाशन, अहमदाबाद यांच्यामार्फत लवकरच प्रकाशित होणाऱ्या स्मृतिमंजुषा या पुस्तकाच्या लेखिका सौ निर्मला मधुकर जाधव यांनी लिहिलेल्या ललित लेखापैकी डिजिटल युगात पत्रलेखनाचे महत्त्व या लेखाचे अभिवाचन मी करत आहे. डिजिटल युगात पत्रलेखनाचे महत्त्व. आशा करते की आपण सर्वजण कुशल आहात. आज आपल्याला पत्रे लिहून बरीच वर्ष लोटली आहेत. आपल्याला पत्र लिहिण्याचा विसर पडत चालला आहे. त्याची आठवण आपणास व्हावी या उद्देशाने हे पत्र मी लिहित आहे. डिजिटल युगात पत्रलेखनाचे महत्त्व या विषयावर पत्रलेखन करताना मला विशेष आनंद होत आहे. आपण या आधुनिक युगात प्रत्यक्ष संवाद साधू शकतो, पण हाताने लिहिलेल्या संवादाचे वाचन करताना प्रत्यक्ष आपल्या हृदयाला भिडणारा भावस्पर्श जाणवतो. अशा या पत्रलेखनाचे महत्त्व सांगणारा दिवस म्हणजे एक सप्टेंबर. एक सप्टेंबर हा दिवस जगभरामध्ये विश्व पत्रलेखन दिवस म्हणून साजरा केला जातो. हाताने पत्र लिहिण्याची प्रक्रिया ही मानवी विचारांचे व भावनांचे खोलवर चिंतन करण्यास प्रोत्साहन करते. पत्रलेखनामुळे आधुनिक जीवनाच्या गतीमध्ये विराम करण्याची संधी मिळते. आजच्या धकाधकीच्या व डिजिटल युगात आपण सर्वजण धावपळ करीत आहोत. या धावत्या जगाबरोबर आपले जीवन गतिमान झाले आहे. अनेक संचार माध्यमांचा प्रसार व प्रचार झाल्याने संपूर्ण जीवन डिजिटल झाले आहे. कोणीही कोणासाठी थांबत नाही. प्रत्येक मनुष्य व्यस्त आहे. आपण जरी आधुनिक युगात वावरत असलो तरी वरवर जुनी वाटणाऱ्या या पत्रलेखनाला आपण वेळ द्यावा लागणार आहे. खरंच जुनी वाटणारी ही पत्रलेखन क्रिया अद्वितीय व शक्तिशाली फायदे देते. या डिजिटल युगात लिहिण्यासाठी अधिक विचारशील दृष्टिकोन आवश्यक आहे. हाताने लिहिण्याची प्रक्रिया व्यक्तीला विचार करण्यास प्रवृत्त करते. लिहिण्याचे मानसिक आरोग्यावर खूप परिणाम होतात. आपल्या मनातील आरोग्यावर खूप परिणाम होतात. आपल्या मनातील भाव आपण लेखणीद्वारे कागदावर उतरल्यास अनेक ताणतणाव, चिंता, भय, नैराश्य दूर होण्यास मदत होते. आपला मूड चांगला होतो. या गतिमान जीवनातून थोडीशी स्थिरता मिळवण्यासाठी पत्रलेखनामुळे संधी मिळते. व्यस्त जीवनातून मुक्त होण्याचा हा उत्तम मार्ग आहे. लिखाणामुळे आपल्यामध्ये विचार मनन करण्याची क्षमता वाढीस लागते. ध्यानधारणा विकसित होते.
संवाद कौशल्याचा विकास होतो. आपले विचार सुसंगतपणे जेव्हा आपण पत्ररूपाने मांडतो तेव्हा कालांतराने मजबूत लेखन कौशल्याचा विकास होतो. आपले विचार स्पष्टपणे व दृढपणे व्यक्त करण्याची क्षमता पत्र लिहिण्याने मिळते. ही क्षमता मौल्यवान संपत्ती आहे. ही क्षमता डिजिटल माध्यमाशिवाय व्यक्त होण्याची परवानगी देते. आज डिजिटल युगात अनेक प्लॅटफॉर्म्स उपलब्ध असले तरी पत्रलेखनाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. आपण mobile, text message, social media याद्वारे अनेक संवाद सहज व जलद साधू शकतो. पण आपल्या मनातील भावनिक स्पर्शाचा हात फक्त लेखणीतच असू शकतो. लेखणीतून अनेक आठवणींचा साठा आपण जतन करून ठेवू शकतो. पत्रलेखन हे संवादाचे प्रमुख साधन आहे. ही पूर्वापार चालत आलेली प्रक्रिया आहे. त्याचा आजच्या युगात विसर पडता कामा नये. पूर्वी जेव्हा आपण पत्राद्वारे आपले संदेश नातेसंबंधामध्ये पाठवत होतो, त्यात एक प्रकारचा मायेचा, आपुलकीचा, हाताचा स्पर्श होता. आपुलकीचे शब्द आपोआपच कागदावर उतरले जायचे. मनात विचारांची शृंखला तयार व्हायची. पत्रातील शब्दांना, वाक्यांना जिवंतपणा यायचा. जे आपल्याला लिहायचे आहे त्याचे विदारक चित्र डोळ्यासमोर उभे राहायचे. सर्व घटकांचा पत्रातून स्पर्श केला जायचा. व्यक्त होण्याचा हा पत्रलेखनाचा मार्ग आपल्यासमोर असल्याने हात आपोआपच सुंदर लेखणीकडे सरकायचे. आजच्या डि डिजिटल युगात लहानापासून मोठ्यापर्यंत पत्रलेखनाची कला अवगत असणे अत्यंत आवश्यक आहे. पाठ्यपुस्तकातील अभ्यासक्रमात ही पत्रलेखनाची क्रिया आहे, पण पत्र कसे लिहायचे हे मुलांना समजत नाही. एका फोनद्वारे झटदिशी संवाद साधता येत असला तरी पत्रलेखन ही कला विद्यार्थ्यांना आलीच पाहिजे. पण आज ही प्रक्रिया ओसरत चालली असल्याचं आपल्याला जाणवत आहे. सर्व गोष्टी गुगलवरून, सर्चमधून आपल्याला ताबडतोब मिळत असली तरी तयार मटेरियल्सपेक्षा स्वनिर्मितीचा आनंद हा वेगळाच असतो. बुद्धीच्या जोरावर जे आपण भाष्य लिहितो त्याला जगात तोड नाही. एखाद्याचे, ओळखीच्या व्यक्तीचे मिळालेले पत्र वाचताना आपल्या चेहऱ्यावर जे भाव उमटतात ते संचार माध्यमातून व्यक्त केलेल्या संवादापेक्षा वेगळे असतात. आज डि डिजिटलच्या माध्यमामुळे दूरदूरच्या लोकांशी, नातेसंबंधांशी संपर्क साधू शकतो.
डिजिटलकरणामुळे कोसो दूर असलेल्या व्यक्तीशी आपण बोलू शकतो. आजच्या डिजिटल युगात पत्रलेखन ही एक कला आहे. आपल्या मनातील उत्स्फूर्त भाव व्यक्त करण्याची ही अनोखी व अवर्णनीय कला आहे. पत्रलेखनाची सर्वात महत्त्वाची पायरी म्हणजे त्या व्यक्तीने व्यक्त केलेले भावनिक विचार. अक्षरे आपणास विचार करण्याची प्रेरणा देतात, आपल्या विचारांना चालना देतात, व्यक्त होण्याची संधी देतात. या संधीचं सोनं करून घेण्यासाठी लिहिण्याची कला अवगत असणे जरुरीचे आहे. आपल्याला जेव्हा एखाद्याचे पत्र मिळते तेव्हा आपणास खूप आनंद होतो. आपण जेव्हा पत्राची वाट पाहतो व आपल्या नातेसंबंधाचे पत्र मिळते तेव्हा केव्हा एकदा पत्र वाचतो असे होऊन जाते. आपणास होणाऱ्या या आनंदाचे वर्णन आपण करू शकत नाही. प्रेषककर्त्याकडून आलेला संदेश प्राप्तकर्त्याचा आनंद द्विगुणित करणारा असतो. पत्रलेखन मानवी नाती जोडणारा दुवा आहे. म्हणूनच आपल्याला पत्रलेखनाला वेळ दिला पाहिजे. पत्रलेखनाने आपली भाषाशैली सुधारते. शब्दांचे क्रमबद्ध पद्धतीने केलेले संयोजन म्हणजेच भाषा. आपली भाषाशैली चांगली असेल तर आपण क्रमबद्धपणे पत्रलेखन करू शकतो. Mobile, email, text messages, WhatsApp, Facebook, Instagram यासारख्या प्रसारमाध्यमामुळे संवाद सहज व सुलभ झाला असला तरी पत्रलेखनाचा आपल्याला विसर पडता कामा नये. याचा विसर पडत चालल्याने आपुलकीची कमत कमतरता, दुरावा जाणवत आहे. अशा वेळी पारंपरिक पत्रलेखन उपयोगाचे ठरते. म्हणूनच आपणास पत्रलेखनाकडे कानाडोळा करून चालणार नाही. आजच्या युवा पिढीला पोस्टकार्ड, आंतरदेशीय पत्र, पोस्ट ऑफिसमध्ये मिळणारी तिकिटे याबद्दल काहीही माहिती नाही. इयत्ता सहावी हिंदीच्या पाठ्यपुस्तकामध्ये डाकघर हा चित्रवर्णनात्मक पाठ आहे. या हे डाकघर म्हणजे काय, तिथे काय काय सुविधा असतात हे माहिती नाही. प्रत्यक्ष डाक विभागाला भेट देऊन ही माहिती देणे आवश्यक आहे. आपण आपल्या मनातील भावना लिहून व्यक्त केल्या पाहिजेत. आज टेक्स्ट मेसेजमुळे आपल्या लेखी भावना गायब झाल्या आहेत. भलेही आजच्या पिढीला धावपळीच्या मध्ये वेळ कमी मिळत असला तरी आपल्या प्रियजनांसाठी वेळ काढू शकतो. आपल्या प्रियजनांना पत्र लिहून पाठवले तर आपले नातेसंबंध अधिक मजबूत होण्यास मदत होते. आपली प्रिय व्यक्ती आपले पत्र जेव्हा जपून ठेवते तेव्हा आपल्या भावनांची कदर केली जाते व एक प्रकारचे मजबूत नाते तयार होते. पत्रलेखन केवळ संवादाचे माध्यम नसून एक विचार, भावना व व्यक्तिगत स्पर्श यांचे प्रतिनिधित्व करते. पत्रलेखन अमूल्य आहे. तो अमूल्य ठेवा आपण जतन करावा. पत्रलेखनाचे हे महत्त्व अद्वितीय आहे.
मानसिक स्वास्थ्याचा फायदा या पत्रलेखनामुळे आपणास होतो. हाताने पत्र लिहिण्याने आपल्या कल्पकतेला वाव मिळतो, परस्परामधील एकोपा वाढतो. ही एक कला असून यासाठी भाषेचे ज्ञान चांगले असले पाहिजे. या लिखाणामुळे आपल्या भाषाशैलीत सुधारणा होते. अशा या पत्रलेखनाचे महत्त्व आपल्या लक्षात आता आलेले आहे. पत्र लिहिताना आपल्याला विचारावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. ही लेखनक्रिया एक अशी प्रक्रिया आहे जी आपल्याला विचार करण्यास प्रवृत्त करते. चला तर मग आपण सारे मिळून पत्रलेखनाचा आनंद घेऊयात व या कलेला प्रोत्साहित करूयात. धन्यवाद.